स्क्रीनवरती पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट केलेला आहे, सप्टेंबर महिन्याचा निधी उद्यापासून सुरू, म्हणजे आजपासून. ट्विट केलेला आहे काल रात्री. पाहूयात ट्विट काय केलेलं आहे. कोणाकोणाला लाडकी बहीण योजनेचे सप्टेंबर महिन्याचे हप्ते मिळणार आहेत. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. उद्यापासून म्हणजे आजपासून. आता हा ट्विट केलेली आहे 9 ऑक्टोबरची आणि आज आहे तारीख 10 ऑक्टोबर. उद्यापासून म्हणजे आजपासूनच होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गदर्शन करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून लाडक्या बहीणच्या वेबसाईटवरती eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील 2 महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. पाहू शकता पोस्टमध्ये 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. आता हा पात्र महिलांच्या खात्यात होणार आहे. eKYCचा यामध्ये ऑप्शन नाही आहे. eKYC जरी झाली नसेल तरी या महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास आजपासूनच सुरुवात होणार आहे. तर हा व्हिडिओ सर्व महिला भगिनींना आत्ताच सकाळ सकाळी शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा आनंदाची खुशखबर ऐकायला छान वाटेल. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. आपल्या चॅनलवरती अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.